श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मासिक शिवरात्रीला करा हे सोपे उपाय, भगवान शंकर होतील प्रसन्न. मासिक शिवरात्रीला रात्रीच्या वेळी भगवान शिवशंकराची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. भगवान शंकराला प्रसन्न करून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. महाकाल शिव हे सहज प्रसन्न होणारे आणि भक्तांच्या ओंजळीत भरणारे देव आहेत. मनातील विकार, दुःख, दारिद्र्य, अकाली मृत्यूची भीती, ग्रहदोष दूर करून पुत्र, संपत्ती, सुख, समृद्धी इत्यादी प्रदान करणार आहेत. काही सोपे उपाय केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन मनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवरात्रीचे उपाय. 1. जे निपुत्रिक आहेत अशा लोकांनी या दिवशी पिठाच्या शिवलिंगाची पूजा करावी. त्यांनी किमान 11 शिवलिंग बनवावेत आणि त्या सर्वांचा 11 वेळा गंगाजलाने अभिषेक करावा. नीट पूजा करावी. असे केल्याने संतती योग तयार होतो. 2. शिवरात्रीला 21 बेलची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ओम नमः शिवाय मंत्राच्या जपाने शिवाला अर्पण करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. 3. जर तुम्हाला तुमच्या जीवनात पैसा, धान्य, सुख आणि समृद्धी हवी असेल तर शिवरात्रीच्या दिवशी शिवाला जव अर्पण करा. बार्ली हे पवित्र धान्य मानले जाते. 4. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल आणि तुमची त्यापासून सुटका होत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मंत्र जपण्यापूर्वी भगवान शंकराची बेलपत्र, चंदन, फुले, फळे, धूप, दिवे इत्यादींनी पूजा करावी. 5. जर तणाव असेल आणि त्यातून सुटका हवी असेल तर शिवरात्रीला शिवाची पूजा करा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. तुम्हाला शांती मिळेल. 6. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही संकट येत असेल तर शिवरात्रीला पती पत्नीने मिळून शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. 7. जे लोक कोणत्याही कारणामुळे लग्न करू शकत नाहीत त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गाईच्या दुधात कुंकुम मिसळून अभिषेक करावा. सकारात्मक परिणाम लवकरच दिसू शकतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.